Akole S T bus स्थानक परिसर विकास कामे गेल्या काही दिवसांपासून सुरू तर झालीत, मात्र हे काम काही गती व वेग घेत नसल्यानं येथील व्यावसायिकांना मोठी अडचण झाली आहे. अनेक व्यावसायिकांचे व्यवसाय हे ठप्प पडल्यानं मोठी नाराजी या व्यावसायिकांमध्ये दिसून येते. आमदार किरण लहामटे यांनी या विकास कामांसाठी अकरा कोटी रुपयांचा निधी जाहीर केला असून सहा जून पर्यंत हे काम पूर्ण होईल असं भूमिपूजन करताना सांगितलं आहे. भूमिपूजनाच्या वेळी पोतेभर नारळ या ठिकाणी फुटले, दोन दिवसात प्रत्यक्षात काम सुरू होईल असं त्यांनी यावेळी सांगितलं. मात्र प्रत्यक्ष कामाला सुरुवात तीन आठवड्याच्या नंतर झाली. सध्या एका बाजूचा रस्ता बंद करण्यात आलाय आणि जेसीबीद्वारे बस स्थानकाच्या समोरच्या बाजूचा पूर्ण परिसर जेसीबीद्वारे उकरण्यात आलाय. मात्र यानंतर बरेच दिवस उलटूनही कामाला वेग नसल्यानं काम रेंगाळलेलं असल्याचं दिसत आहे. तर दुसरीकडे परिवहन मंडळाच्या कर्मचारी यांनाही मोठी कसरत करावी लागते, कारण अपुऱ्या जागेत आता कर्मचाऱ्यांना आपल्या एस टी बसचं नियोजन करावं लागतंय. तर प्रवाशांना उन्हाळ्याच्या दिवसात उन्हात ताटकळत बसावं लागतंय. त्यातच शहराच्या मध्यवस्तीतच बस स्टँड असल्यानं वाहनधारक आपल्या वाहनांसह घरातील मंडळींना ने आण करण्यासाठी पार्किंग करत असतात. त्यामुळे बस आगारातील बस चालक, वाहक व खाजगी वाहनधारक यांच्यातही वाद होतोय. यामुळे लवकरच या कामाची गती व वेग वाढवावा व हे काम पूर्णत्वास जावं अशी अपेक्षा प्रवाशी व व्यावसायिक यांच्याकडून केली जाते. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.